नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे bhaubij. तर तुम्हा सर्वांना भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आले आहे माझ्या माहेरी आणि खाली बसले ते आहे माझे वडील आणि ती आहे माझी आत्या. तर त्यांचं चालले ओवाळायचा कार्यक्रम. सकाळी दहा साडेदहा वाजले होते. तर त्यांचं चाललं ओवाळायचा कार्यक्रम. तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करावी. तर हे आहे आमचं घर माहेरचं, ही आई. तर मग ओवाळून झाल्यावर पाया पडायचं चाललं होतं इथं. आणि मग कसं फोटो नीट नाही आला किंवा काय, तर असं ह्या पोज असतात. मग हा आहे माझा भाऊ, आत्ती त्याला पण ओवाळत होती. आणि व्हिडिओ ना लक्ष्मीपूजनचं तर काय झालं, मी सगळे व्हिडिओ शूट वगैरे केले होते, पण सईने सगळ्या क्लिप डिलीट केल्या आणि नंतर ते रिसेंटली डिलीट असतं का तिथं पण डिलीट, माझ्याकडूनच तिथलं डिलीट झालं, कारण मी तिथलं डाटा डिलीट करत असते दोन तीन दिवसांनी. मला काय माहिती हो, तिने वरच्या डिलीट केल्या, मी खालच्या ऑल डिलीट केल्या. त्यामुळं मला एवढा पश्चाताप झाला ना, त्यामुळं काही व्हिडिओ येत आलेच नाही ते दोन दिवस. तर आता मी ह्या चुकीतून शिकले आहे, तर ह्यावेळी लक्षात ठेवेल मी. तर त्याबद्दल सॉरी. काय आता व्हिडिओ होतात मागं पुढं. आणि काय होतं आता इकडं आपण आलो ना आपल्या नातेवाईकांमध्ये, तर मग थोडंफार त्यांच्याबरोबर पण टाईम आपण घालवतो ना, तर व्हिडिओचं एवढं लक्षात नाही येत. आणि अजून पण आहे ना माझ्या कधी कधी डोक्यात नाहीत की आपण इथलं व्हिडिओ काढा वगैरे असं, तर असोत. तर इथं आहे मी, आंघोळ वगैरे झाली होती मी, पण फक्त आवरलं नव्हतं. तर ही आई माझी मोठी चुलती. <laughs> तर बघा सगळ्यांना हौस असतेच व्हिडिओमध्ये फोटोची. तर मग इथलं आवरल्यावरती जायचं होतं आम्हाला मामाच्या घरी आणि आम्ही तिथंच ओवाळत असतो सगळ्यांना. तर पहा मग निघालो होतो आम्ही गाडीत. एवढं ट्राफिक, भरपूर ट्राफिक होतं. आता असणारच, आता कसं दिवाळी आहे, bhaubij आहे म्हटल्यावरती ट्राफिक तर असणारच. तर आम्ही काहीतरी तीन नाही दोन तीन वाजले होते तेव्हा निघालो होतो. तर पहा भरपूर ट्रॅफिक होतं. आणि मग घरी गेल्यावरती जरा बसलो आणि मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी इथं चालू आहे. तर पहा इथं माझ्या आईचं चाललं आहे स्वयंपाक करायचं. मग आम्ही पण गेली होती माहेरी, आता आज bhaubij आहे ना म्हणून. ते बाबा, आजी, आजीचं चाललं आहे निसणं टिपणं निसणं टिपणं काही ना काही. आणि मुलांचं चाललं होतं बाहेर फटाके उडवायचं काम. तर पहा बाहेर पण छान सगळ्यांनी सजावट वगैरे केली होती. दिवाळी आहे ना, तर मामीनी पण छान रांगोळी काढलेली, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं तिथलं व्हिडिओ घ्यायचा. तर त्यानंतर मग सईला आणि ऋतूला रेडी केलं असं छान. तर फोटोच तुम्हाला सा दाखवतीये. तर पटकन रेडी केलं, कारण कसं नंतर झोपतात वगैरे ना, तर मग त्यांचं पहिलं ओवाळून घेतलं, तो कार्यक्रम करून टाकला त्यांचा. तर मग नंतर पहा हा आहे माझा मोठा मामा. तर ऋतू बघा कसा बसलाय त्याच्या खांद्यावरती. ते सगळे बसले होते. आजीचं चाललंय कांदा कापायचं काम.
तर पहा कसा करतोय ऋतू. आणि हा माझा ना मामा एकदम फ्रँकली बरं का. आम्ही पण लहानपणापासून यायचं ना तेव्हा आमचं पण असंच चालायचं, एकदम मस्ती वगैरे. आणि अजून पण तसंच असते, टिंगल मस्करी आपलं असंच एकदम <laughs> असं फ्रेंडसारखं. तर नंतर सगळी आवरावर झाली, जेवण वगैरे पण केलं. आणि आज जरा स्पेशलच जेवण होतं. <laughs> तर मग जेवण वगैरे झाल्यावरती म्हटलं चला ओवाळून तरी घेऊयात, कारण मुहूर्ताचं वगैरे काही एवढं मला माहीत नव्हतं का याला पण मुहूर्त असतो का नाही ते पण माहीत नाही. पण नंतर म्हटलं घ्यावं ओवाळून. तर मग हा माझा भाऊ आणि ऋतूचं बघा अजून पण गण एवढे, त्याने लगेच कपडे वगैरे चेंज केले. आणि सईने तर लगेच म्हटले नकोच मला कपडे टोचतात ते. तर मग इथं चाललंय आता गडबड गडबड गडबड, कोणाचं काय कोणाचं काय. तर बाबा म्हणत होते टोपी घाल, ऋतू पण एक टोपी घेऊन आला लगेच. तर चाललंय इथं ओवाळून वगैरे घेतलं, फोटो वगैरे झाले. रील पडेलच तुम्हाला एक सईची आणि ऋतूची आणि एक माझी आणि माझ्या भावाची, आमच्या दोघांची. आता चाललं एडिटिंगचं काम. काय होतं रेंजचा पण एवढा प्रॉब्लेम आहे घरात, नाही नेटवर्कच नाही आहे. आणि कसं जरा इकडं बाहेर आलं ना का टाईम पण नाही भेटत एडिट वगैरे करायला, सारखं मध्ये कोणी ना कोणी कोणी ना कोणी चालत असतं. सई पण एवढा त्रास देत होती ना, खूप रडत होती, कारण जागा पण बदलली, माणसं पण सगळी नवीन ना, तर त्यामुळे तिचं थोडंसं चालूच होतं. तर भावाचं ओवाळून झाल्यावर मग मी मामाला यांना पण ओवाळलं. मामाला यांना पण ओवाळते मी पहिल्यापासून, लहान होते तेव्हापासून. तर मग हे असं तांदूळ घेऊन असं बोलतात की इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. तर ते केलं आणि मग नंतर फोटो वगैरे काढले आणि रील्स पण केल्यात एक दोन, येईन तुम्हाला आज उद्या. तर मग करगुटा करगुटा तर मेनच असतो ह्या दिवशी आणि तो तर हवाच असं. तर मग घेतलं ओवाळून. तरी ना बारा, आम्हाला बारा साडेबारा वाजले, कारण मावशीची मुलं, मामा वगैरे, आम्ही माम्या वगैरे होत्या काही, तर भरपूर गप्पा वगैरे चालल्या होत्या. ती व्हिडिओ नाही घेतली, कारण कसं काही गोष्टी पर्सनल पण असतात आणि सगळेच कॅमेरा फ्रेंडली नसतात. सो असा छान असा आजचा दिवस गेला.
अशा पद्धतीने bhaubij आम्ही सेलिब्रेट केली आणि छान गप्पा वगैरे झाल्या सगळ्यांच्या, फोटोज वगैरे झाले, छान होता. हा माझा छोटा मामा. तर मग नंतर चेंज वगैरे केलं आणि आता इथं पडलं आहे अंथरूण, बाबा, आई, आजी असो. <laughs> तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.